स्टंट करताना अपघाताचा थरार, कोण जबाबदार? सोशल मीडियावर सध्या एक धक्कादायक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तीन तरुण एका दुचाकीवर स्वार होऊन रस्त्यावर भरधाव वेगाने जाताना दिसतात. ते पुढे जाऊन कूल होण्याच्या नादात एका वाहनाला स्टंट करत ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करतात. पण त्या क्षणी त्यांच्या गाडीच्या अगदी शेजारी एक ट्रक येतो आणि त्यांचा तोल जातो. दुचाकी रस्त्यावर घसरते आणि तिघेही जोरात खाली पडतात. सुदैवाने मोठी दुर्घटना टळते आणि ते तिघेही थोडक्यात बचावतात. हा व्हिडिओ पाहून अनेक प्रश्न उपस्थित होतात. तरुणांच्या या बेजबाबदार वागणुकीमुळे त्यांचाच नव्हे तर इतर वाहन चालकांचा जीवसुद्धा धोक्यात येऊ शकला असता. हा प्रकार केवळ कूल वाटण्यासाठी आणि सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्याच्या हव्यासापोटी घडलेला असल्याचे स्पष्ट दिसते. मात्र यात दोष कोणाचा हे समजून घेणं गरजेचं आहे. तरुण वयातल्या मुलांना वाहन चालवण्याची मुभा देताना पालकांनी अधिक जबाबदारीने वागायला हवे. गाडी देण्यापुरतीच नव्हे तर वाहन चालवताना कायद्यानुसार वागणं, हेल्मेट वापरणं, स्टंट टाळणं याबाबत ठाम आणि स्पष्ट सूचना दिल्या पाहिजेत. केवळ गाडी देणं आणि नंतर दुर्लक्ष करणं ही पालकत्वाची एक मोठी उणीव आहे. दुसरीकडे प्रशासन आणि पोलीस यंत्रणेचीही यामध्ये भूमिका आहे. सार्वजनिक रस्त्यावर असे स्टंट करणाऱ्या तरुणांवर तातडीने कारवाई करणं, CCTVच्या सहाय्याने सतत नजर ठेवणं आणि जनजागृतीसाठी विशेष मोहिमा राबवणं आवश्यक आहे. अशा प्रकारांवर कठोर कारवाई न झाल्यास हे प्रकार वाढतच जातील. या घटनेतून आपल्याला हे शिकायला मिळते की कूल दिसण्याच्या नादात कुणाचंही आयुष्य धोक्यात जाऊ शकतं. तरुणांनी थोडा विचारपूर्वक आणि जबाबदारीने वागणं गरजेचं आहे आणि हे घडवून आणण्यासाठी पालक आणि प्रशासनाची दोघांचीही भूमिका तितकीच महत्त्वाची आहे. Yuva Kranti News, Shegaon.